सर्वप्रथम मी माननीय आमदार कथोरे साहेब यांना उद्याच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. कथोरे साहेब बोललं की विकासाचे वारे, हे तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कथोरे साहेबांचा वाढदिवस हा खरं तर बदलापूर आणि मुरबाडच्या जनतेसाठी एक हा उत्सव असतो. काल जसा गणपती विसर्जन झालं आणि गेले 10 दिवस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवामध्ये सर्व भाविक हे दंग होते, आनंदात होते. जो आनंद एखादा उत्सव आल्यानंतर आपल्याला होतो तोच आनंद माननीय आमदार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बदलापूरमधील सर्व तमाम जनतेला होतो. कार्यकर्त्यांना तर होतोच, पण जनतेलाही होतो. तुम्ही सर्वजण बघत असाल, गेले अनेक वर्ष आमदार साहेबांच्या वाढदिवसा दिवशी जी गर्दी असते ती गर्दी इतकी गर्दी असते की साहेब सकाळी स्टेजवर उभे राहिल्यानंतर लोकांच्या शुभेच्छा घेता घेता साहेब म्हणजे 8-10 तास कंटिन्यू स्टेजवरती उभे असतात. म्हणजे किती लोक येत असतील याचा तुम्ही अंदाज करू शकता. 8-10 हजार लोक कमीत कमी त्यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देण्याकरता येतात आणि त्यांच्यावरती जे प्रेम आहे ते जी संख्या वाढदिवसाच्या दिवशी असते, खरं तर वाढदिवस त्यांचा 19 तारखेला असतो, पण 3 दिवस आधीपासूनच वाढदिवस चालू होतो. म्हणजे उद्या वाढदिवस आहे पण कालपासूनच सर्व कार्यकर्त्यांची, नागरिकांची त्यांच्याकडे जाणं येणं होतं आणि फार मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस होतो आणि त्यामुळे त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि हा जो वाढदिवस त्यांचा एवढा मोठ्या प्रमाणात होतो त्याचं मुख्य कारण त्यांनी जे प्रेम लोकांना दिले. वाढदिवसासाठी लोक एक वर्ष त्यांच्याकडे जात असतात, एक दिवस जात असतात, पण ते मात्र लोकांसाठी वर्षभर धावपळ करत असतात आणि त्यामुळेही त्यांच्याकडे गर्दी असते. आज बदलापूरमधला जो विकास आहे किंवा आज आपण ज्या एरियात बसलोय, वॉर्ड नंबर 22मध्ये आपण आता बसलोय, माझं घर वॉर्ड नंबर 22मध्ये, तर ह्या वॉर्डातला एक न एक रस्ता, एक न एक इंच हा रस्ता हा कॉन्क्रीटचा झाला आहे. तुम्हाला कुठेही डांबरीकरण दिसणार नाही. तर हे सगळं जे आहे ते त्यांच्यामुळेच झालेलं आहे आणि त्यामुळेच त्यांच्यावरती तो जो विकास ते करतात, विकासाचे वारं असं जे बोलतात, त्यांनी जो विकास केला आहे, लोकांची कामं केली आहेत आणि प्रामाणिकपणे कामं केली आहेत, म्हणूनच त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी लोक उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने येतात. धन्यवाद.